मी मिनहास आणि माझा विषय आहे महिला सुरक्षा, केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. न कलकत्त्याच्या रुग्णालयात, न काश्मीरच्या मंदिरात, न दिल्लीची बस, न स्वारगेटच्या डेपोत, आसिफा असो वा निर्भया, रोजच खुडली जाते कळी. म्हणे मातानी देवी <laughs> म्हणे मातानी देवी, अहो पूजा होते तुमची नुसतीच देवघरात. मित्रांनो, वर्तमानपत्र उघडलं की रोजच बलात्काराच्या घटनांची जणू सवय होऊन गेली आम्हाला. अगदी चहाचा कप हातात घेऊन अशा चटपटीत बातम्या वाचल्या जातात आणि सोडून दिल्या जातात. सुरक्षेचा भाग म्हणून हेल्पलाईन आहे, दामिनी पथक आहे, महिला कराटे शिकतायत, हे सगळं स्वागतार्हच आहे. स्त्री सुरक्षेसाठी निर्भया प्रकरणानंतर कायदे आणखी कडक करण्यात आले. अगदी फाशीपर्यंत शिक्षेची तरतूद केली गेली, हेही उत्तम. कडक कायद्यांनी गुन्ह्यावर अंकुश बसणे अपेक्षित आहे. पण जर आपण रेकॉर्ड पाहिले तर सत्य परिस्थिती आपणास अशी दिसून येत आहे की इतके कायदे कडक होऊनही बलात्काराच्या घटनांमध्ये कमी न येता उलट वाढ झालेली आहे. उलट अशा घटनात कौर्याची सीमा वाढ वाढत चालली आहे. कारण काय तर पहा, कायद्यातून शंभर पळवाटा शोधल्या जातात, त्यामुळे कायद्याला मर्यादा येतात. महत्वाचा मुद्दा म्हणजे कायदा हा घटना घडल्यानंतर गुन्हेगाराला शिक्षा देतो. तेव्हा मुळात अशी काही प्रणाली हवी जेणेकरून गुन्हा घडूच नये. म्हणजे पहा, कोरोना झाल्यावर अवघड ट्रीटमेंट घेण्यापेक्षा आधीच लस घेणे इतकं साधं सोपं गणित आपण अवलंबतो. मग बलात्कार सारख्या गंभीर घटनेत फक्त कायद्यावर आपण कसं अवलंबून राहू शकू? तर अशा वेळेला समाजाच्या मानसिकतेत बदल घडवणे हे मूलभूत सूत्र अति आवश्यक होऊन जातं. समाजाची मानसिकता बदलण्यासाठी आपणास आधार घ्यावा लागेल तीन गोष्टींचा. पहिली गोष्ट, घरी मुला मुलींना चांगले बाळकडू पाजणे. दुसरं, ज्या शैक्षणिक संस्था लाखो रुपये डोनेशन घेऊन विद्यार्थ्यांना शिकवतात त्यांनी त्यांच्यामध्ये नैतिक मूल्यही रुजवणे. आणि तिसरं म्हणजे धर्मसंस्कार. म्हणजे पहा, कुठल्याही धर्मात स्त्री सन्मान हे सामायिक तत्व तुम्हाला दिसणारच. महाभारतात कृष्णाने वस्त्र करून भर दरबारात द्रौपदीची इज्जत राखली. पवित्र कुराण ग्रंथ ग्रंथात तर परस्त्रीकडे नजर उचलून पाहणेही पाप सांगितले आहे. आणि अशी अशीच तत्वे बाकीच्या धर्मग्रंथात सुद्धा आपल्याला आढळतात, यात दुमत नाही. समाजाची मानसिकता बदलण्याची जेव्हा गोष्ट येते तेव्हा मी दोन टप्प्यात ही चर्चा करू इच्छिते. पहिला टप्पा म्हणजे तरुणांची मानसिकता बदलणे. कारण जेव्हा तुम्ही मुलींना उपदेश करता तेव्हा काय बोलता की नीट कपडे घाला, अंधार व्हायच्या आधी घरात या, मुलांशी जास्त बोलू नका वगैरे. तेव्हा मुलांनाही हे सांगणं आवश्यक असतं की तूही अंधार व्हायच्या घरी ये, मुलींकडे वाईट नजरेने पाहू नकोस, तिचा सन्मान कर.
आपण शिवाजीच्या नावाच्या घोषणा देतो, पण त्याच वेळी मुलांच्या मनी हे भिनवायला का कमी पडतो की जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सून दरबारात हजर केली तेव्हा महाराजांनी तिचा मानपान करून सन्मानाने तिला परत पाठवले. श्यामची आई मुलाला म्हणते की बाळा, पायाला घाण लागू नये म्हणून एवढा जपतोस, तसं मनाला घाण लागू नये म्हणून त्यालाही तेवढंच जप. हा झाला पहिला टप्पा. आणि आता दुसरा टप्पा जो मी बोलले होते की तो खरं तर खटकेल थोडा मुलींना, पण मुलींची मानसिकता बदलणे थोडं आवश्यक आहे. मुलींनो, थोडा विचार करा. अंग प्रदर्शन, तंग कपडे, पारदर्शक कपडे, तोकडे कपडे याच्यामुळे मुलांची मनं नाही का डळमळणार? अशा वेळी पाशवी वासनावृत्तीचे काही पिशाच बलात्कार करतात, कारण एकतर मोबाईल, टीव्ही, अश्लील नाच गाणी, सिनेमे इत्यादीमुळे आधीच त्यांच्या भावना चालवल्या गेलेल्या असतात. आणि होतं काय की पुरुष हा पुरुष हा निसर्गतः स्त्रीपेक्षा बलवान असल्याने ते त्याला शक्य होतं. अशा वेळी तुमचं कराटे कितपत कामी येईल तुम्ही विचार करा बरं. मग अशा वेळी आपण एक पाऊल मागे येणं म्हणत नाहीये मी, तर एक पाऊल थोडं सावरून चालायला काय हरकत आहे बरं. एक उदाहरण देते पहा. जेव्हा अरब देशातला एखादा व्हिडिओ येतो इथे ज्यात बलात्काराला दगडाने ठेचून मारण्यात येत असते आणि तेव्हा आपण जोशमध्ये म्हणतो की हा हा कायदा भारतातही हवा, अशी शिक्षा हवी. माझे राज ठाकरेही बोलले होते ही गोष्ट एकदा. पण तुम्ही तिथल्या शरीयत कायद्याची दुसरी बाजू पाहिली आहे का? तिथे अश्लील नाचगाणी, मदिरा सेवन, ज्याच्या अंमलाखाली जास्त बलात्काराचे गुन्हे घडतात इत्यादीवर बंदी आहे. तिथे नियमानुसार महिलांना ड्रेस कोड आहे. म्हणजे असा ड्रेस, असे कपडे, असा पोशाख ज्याच्यामधून त्यांचा फक्त चेहरा आणि दोन हात दिसू शकतात. आणि मग यानंतर जर कोणी बलात्कार केला तर मग त्याला मृत्यूदंडाची शिक्षा अटळ आहे. म्हणजे तिकडे दोन्ही बाजूनी समांतर कायदा आहे. इथे लक्षात घ्या की मी असं अजिबात म्हणत नाही की पुरुषांची चूक नाहीये, नक्कीच चूक आहे बलात्कारी पुरुषाची, पण इथे मी स्त्री सुरक्षिततेच्या प्रतिबंधात्मक उपायांबद्दल बोलते. आणखी एक उदाहरण देते पहा. समजा एखाद्या मुलीची छेड काढली गेली तर तिची आई कशी चवताळून अंगावर येते आणि ते साहजिक आहे, व्हायलाच हवं. पण समजा त्याच आईच्या मुलाने जर दुसऱ्या एखाद्या मुलीची छेड काढली तर ती त्याचा बचाव करताना कसं म्हणते की माझ्या मुलाची चूक आहे, पण मुलीने तरी एवढे तोकडे कपडे घालून एकांतात कशाला जायचं त्याच्याबरोबर? <laughs> होतं ना असं. त्यामुळे बलात्काराच्या गुन्ह्यासाठी एक तर कडक कायद्याची अंमलबजावणी, दुसरं पुरुषांच्या मानसिकतेत बदल आणि तिसरं स्त्रियांच्या मानसिकतेतही थोडासा बदल. हा त्रिवेणी संगम जेव्हा आपण साधण्यात यशस्वी होऊ तेव्हा स्त्री सुरक्षा प्राप्त करू शकू. अन्यथा मी वर म्हटल्याप्रमाणे स्त्री सुरक्षित नाही आणि कुठेच सुरक्षित नाही. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.